नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे. तुम्हा सगळ्यांचं परिचयाचं नाव आणि तुम्ही ओळखता देखील आहेत त्या दादांना, म्हणजेच आपले राजेंद्र केंजळे दादा. तर मी त्यांच्यापर्यंत कशी पोहोचले, मी त्यांची अपॉइंटमेंट कशी घेतली आणि मला म्हणजे मी त्यांच्याकडून सेवा घेतल्यावर मला काय अनुभव आला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा माझा मी आजचा म्हणजे त्या सेवेचा अनुभव सांगणार आहे. त्यामुळे आणि तुम्हालाही जर केंजळे दादांचा नंबर हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारायचा आहे, मी तुम्हाला त्यांचा नंबर देईल. आणि तुम्ही पण सेवा करून म्हणजे दादांनी जी सेवा दिलेली आहे ती जर तुम्ही मनापासून केली तर तुमचेही दुःख संकट निश्चितच दूर होणार आहेत. कारण मला स्वतःला अनुभव आलेला आहे, तसेच तुम्हालाही अनुभव येऊन तुम्ही त्या दुःखातून संकटातून दूर व्हावेत एवढीच इच्छा आहे स्वामींकडे. कारण कसं आहे, आजच्या कलियुगामध्ये प्रत्येकजण इतका दुःखात भरकटलेला आहे, इतका संकटात गुरफटलेला आहे ना की त्याला त्याच्यातून काहीच मार्ग मिळत नाही आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आपल्याला एक मार्ग दिसतो, तो म्हणजे स्वामी सेवेचा. आणि केंजळे दादांच्या रूपामध्ये स्वामी येऊनच आपल्याला सेवा देतात आणि आपले दुःख दूर करत असतात. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल, नवीन स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर खरंच केंजळे दादा म्हणजे एक स्वामींचं रूप आहेत. त्यांच्या तोंडून निघणारा प्रत्येक शब्द हा खरंच स्वामींनीच म्हणजे स्वामीच बोलत असतात त्यांच्या तोंडून. मी जेव्हा म्हणजे मी पण कोणत्या ना कोणत्या तरी कारणामुळे किंवा मी पण एक वैयक्तिक माझा प्रश्न होता, दुःख होतं, संकटात अडकलेली होते, त्याचमुळे मी स्वामी सेवेत आले आणि त्याच्यातून काहीच मार्ग मिळत नव्हता, काय करावं काही सुचत नव्हतं. तशात मला केंजळे दादांचा नंबर मिळाला आणि मी दादांना फोन केला. तर बऱ्याचदा माझं पण असं व्हायचं की मी दादांना फोन लावायचे, पण दादांचा कधी बिझी यायचा फोन, कधी मेसेज केला तर रिप्लाय यायचे नाही, कधी फोन केला तर दादा फोन उचलायचे नाही, असं बऱ्याचदा बऱ्याच अडचणी आल्या. पण मी दादांचा म्हणजे दादांना फोन करणं, मेसेज करणं किंवा जोपर्यंत माझ्या प्रश्नाला उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी दादांना फोन करत राहिले, मेसेज करत राहिले. आणि म्हणतात ना, दादा नेहमी म्हणतात की जेव्हा आपले प्रारब्धाचे भोग संपतात तेव्हाच ती व्यक्ती, तो भक्त माझ्यापर्यंत येतो. आणि हे खरं आहे. जेव्हा जेव्हा माझा फोन दादा उचलतील म्हणजे उचलायचे, तेव्हा तेव्हा मला माझ्या प्रश्नाचं म्हणजे माझ्या अडचणीचं कुठंतरी मला निरसन झाल्यासारखं वाटायचं किंवा माझ्या मनात जी भीती असायची किंवा मला माझ्या मनात जो त्या प्रश्नाबद्दल गोंधळ निर्माण व्हायचा, तेव्हा तेव्हा मला मी म्हणजे त्यावेळेस मी जर दादांशी बोलले तर मला इतकं छान वाटायचं ना की अगदी सकारात्मक वाटायचं, म्हणजे त्या प्रश्नातून काहीतरी पॉझिटिव्ह होणार आहे अशी आशा राहायची. आणि निश्चितच तसं झालं. मी माझ्या जॉबसाठी सेवा घेतली होती. म्हणजे मी फक्त दादांना म्हणलं होतं की दादा, मला म्हणजे माझा पगार तर वाढत नाही आहे, पण मी जे काही काम करते त्या कामामध्ये पण मला यश मिळत नाही आहे. म्हणजे की मी जे काम करते ते माझ्या लक्षात राहत नाही, किंवा जर मला एखाद्याने विचारलं की बाबा तू काय काम केलं आहे आणि हे कसं केलं आहे ते सांग, तर काम तर पूर्ण झालेलं असायचं, मीच केलेलं असायचं ते, पण त्या काम कसं केलं आहे, काय केलं आहे ती प्रोसिजर मला पूर्ण सांगता यायची नाही. इतकी मी पूर्ण ब्लँक राहायचे, कारण माझ्या बुद्धीमध्येच एवढं म्हणजे मला माहिती नव्हतं की एवढे निगेटिव्ह विचार झाले होते की अक्षरशः काय वाचलंय किंवा काय मी काम करते तेच माझ्या कधी लक्षात राहत नव्हतं. पण जेव्हा मी दादांशी कॉन्टॅक्ट केला, दादांशी बोलले, त्यांच्याकडून सेवा घेतली आणि म्हणजे जमेल तशी, म्हणजे असं काही नियमपूर्वक पण माझ्या हातून जास्त सेवा झाली नाही, पण जशी जमेल तसं फक्त स्वामींच्या स्मरणात राहिले. आणि इतका छान अनुभव आला ना मला की दादांनी सांगितलं होतं, तू फक्त तिथे प्रामाणिकपणे काम कर, लोकांशी फक्त कामांशी काम ठेव, म्हणजे काम ठेवायचं आणि आपल्या कामाशी प्रामाणिक राहायचं, तुझं कल्याण होईल. म्हणजे कसं, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीशी प्रामाणिक असतो, आपण मनापासून ती गोष्ट प्रामाणिकपणे करत असतो, निश्चितच त्यात आपल्याला समाधान मिळत असतं. आणि तेच माझ्या बाबतीत झालेलं आहे. मी त्या गोष्टीची म्हणजे पगाराची अपेक्षासुद्धा केली नव्हती की मला तेवढं पगाराची नोकरी मिळेल म्हणून. आणि एवढं कसं म्हणजे मी त्या गोष्टीची अपेक्षासुद्धा कधी केलेली नसायची, ती गोष्ट मला मिळाली. आणि त्या गोष्टीचं फळ म्हणजेच फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे, आपल्या केंजळे दादांचा आशीर्वाद आहे. तर मी एक मुलाखतीचा व्हिडिओ टाकलेला आहे, दादांची मी मुलाखत घेतलेली होती, त्याचा आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन नक्की पहा. तुमच्या पण सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळणार आहेत. पण मला जो अनुभव आला तो तर मी सांगितलाच, पण त्या अगोदर तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील किंवा तुम्हाला जर दादांकडून सेवा घ्यायची आहे, तुम्ही पण खूप मेसेज करून फोन करून थकला आहात, तर तुम्ही घाबरून जाऊ नका किंवा तुम्ही असं नाराज होऊन जाऊ नका की दादा माझा फोन उचलत नाहीत, माझ्या मेसेजला रिप्लाय देत नाहीत, मग माझा प्रश्न म्हणजे मी इतक्या अडचणीत आहे तरी पण मला सेवा मिळत नाही, असं कधीही तुम्ही मनात आणू नका. कारण ती सेवा तुम्ही जर म्हणजे तुमचे जर प्रारब्धाचे भोग असतील किंवा स्वामींच्या मनात जर असेल की तुम्हाला तुमची आणि दादांची भेट घडवून आणायची किंवा दादांकडून तुम्हाला सेवा घडवून द्यायची आहे, सेवा घ्यायची आहे, तेव्हाच तुमचा योग येणार आहे आणि तुम्हाला ती सेवा मिळणार आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे.
कसं असतं, आपण खूप प्रयत्न करतो पण जेव्हा आपला योग येतो तेव्हाच आपल्याला ती गोष्ट मिळत असते. तसंच दादांच्या भेटीचं सुद्धा आहे. तुमचा जर योग आला तर नक्कीच दादांकडून तुम्हाला सेवा मिळणार आहे. फक्त तुम्ही पेशन्स ठेवा, दादांना फोन करत चला. एक ना एक दिवस दादा तुमच्या प्रश्नाला, तुमच्या फोनला उत्तर नक्की देणार. तुमचा फोन नक्की उचलतील, तुमच्या मेसेजला नक्की रिप्लाय देतील. कारण दादा कधीच असं करणार नाहीत की एखाद्याचा प्रश्न म्हणजे खूप एखादा अडचणीत आहे तो आणि त्याने मेसेज करून एक महिना झाले, 2 महिने झाले, त्याला रिप्लाय दिलेला नाही. त्यांना जसा वेळ मिळेल तसे ते तुम्हाला मदत करत राहतील किंवा तुमच्या मेसेजला रिप्लाय देतात. दादा खूप बिझी आहेत, त्या बिझी शेड्यूलमधून सुद्धा टाईम काढून आपल्या सेवेकऱ्यांचं दुःख संकट दूर करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि खरंच दादांच्या हातून हे खूप मोठं कार्य घडत आहे की जास्तीत जास्त सेवेकऱ्यांचे दुःख म्हणा किंवा संकट दूर होत आहेत. आणि त्यातून दादा जी सेवा देतात त्यातून नक्कीच सेवेकरांना सुद्धा इतका अनुभव येतोय, प्रचिती येते की स्वतः सेवेकरी, स्वतः स्वामी भक्त फोन करून सांगतात की दादा मला तुम्ही दिलेल्या सेवेतून ही ही प्रचिती आली, मला असा अनुभव आला. आणि मी आपल्या चॅनलवर स्क्रीनवर तर मी माझा नंबर पण देणार आहे, त्या नंबरवर पण तुम्ही मला अनुभव शेअर करू शकता. आणि दादांचा पण नंबर देणार आहे, तुम्हाला सेवा घेऊन म्हणजे दादांना तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप केला, तुमचा काय जो प्रश्न असेल तो पण तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, म्हणजे त्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही तुमच्या मेसेजला जर रिप्लाय नाही दिला तर तुम्ही फोन करत चला, तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नाला उत्तर मिळणार आहे. तर दादा नेहमी म्हणतात की जो स्वामींना अनन्य भावाने शरण जातो किंवा जो मनापासून सेवा करतो, स्वामींवरती विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो, त्याला स्वामी नक्कीच फळ देतात आणि स्वामींची प्रचिती ही नक्कीच येते. आणि स्वामी आहेत का असा प्रश्न सुद्धा तुम्ही मनात निर्माण करू नका. स्वामी आहेत. आपल्या मुलाखतीमध्ये या प्रश्नाचं उत्तर दादांनी खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. स्वामी आहेत, ते आपल्याला कधीही दिसणार नाहीत किंवा ती दिसायची ही गोष्ट नाहीये, ती फक्त आणि फक्त अनुभव घ्यायची आहे, अनुभवायची गोष्ट आहे. आणि आपल्याला जाणवतं की बाबा ही गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये जर काही चांगल्या गोष्टी चाललेल्या असतील, सर्व काही चांगलं असेल तर समजून जा की तुमच्यावर स्वामींची कृपा आहे, स्वामींचा कृपा आशीर्वाद आहे, स्वामींनी तुमच्या सेवेला फळ दिलेलं आहे. आणि तुमच्या आयुष्यात जर काही वाईट घडत असेल किंवा वाईट गोष्टी चाललेल्या असतील तर समजून जा की हे तुमच्या प्रारब्धाचे भोग आहेत. आणि जसजशी तुमची स्वामींची सेवा वाढत जाईल तसतसं तुमच्या प्रारब्धाचे भोग आपोआप कमी कमी होत जातील. खरंच हा म्हणजे खूप मी माझ्या अनुभवातून सांगते की माझेसुद्धा भोग म्हणजे दादांनी मला, मी दादांना जेव्हा भेटली, मी पण अशीच फोन करून मी माझा दादांना प्रश्न सांगितला आणि दादांना म्हटलं की दादा मला तुम्हाला भेटायचं आहे आणि मी कसं भेटू मला सांगा, मी तिथे तुम्हाला भेटायला येईल. तर दादा म्हणले की ज्या दिवशी तुझे प्रारब्धाचे भोग संपतील किंवा तुझा ज्या दिवशी योग येईल तेव्हाच तू नक्की भेटणार आहेस. आणि दादांनी मला त्यांचा ॲड्रेस दिला, त्या ॲड्रेसवर मी गेले. तर खरंच दादांना भेटल्यावर इतकं छान वाटलं ना, इतकं छान वाटलं की असं वाटलं मी साक्षात स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. आणि दादांना बोलल्यावर तर इतकं सकारात्मक वाटलं ना की खरंच डोक्यावरचं जे काही प्रश्नांचं ओझं होतं, संकटांचं ओझं होतं, ते ओझं उतरल्यासारखं वाटलं आणि मन एकदम हलकं हलकं होऊन गेलं. की आपण जसं स्वामींना गाराणं सांगतो आणि अगदी आपण म्हणजे संभाषण करतो ना की आपला प्रश्न सांगतो आणि उत्तर देतात स्वामी, आपल्याला जर आपल्या प्रश्नांचं उत्तर दिलं की आपल्याला कसं ओझं कमी झाल्यासारखं वाटतं, अगदी तसंच दादांना बोलून मला इतकं छान वाटलं ना की माझ्या म्हणजे सगळ्या वैयक्तिक प्रश्नांची उत्तरं भेटल्यासारखी झाली. आणि दादा इतके म्हणजे जे काही आहे ते निस्वार्थीपणे लोकांना मदत करतात आणि लोकांची जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा नक्की प्रयत्न करतात. आणि दादा जी सेवा देतात त्या सेवेतून आपल्याला अनुभव येतोच म्हणजे येतोच. हे तुम्ही सुद्धा ऐकलेलं असेल की केंजळे दादांनी जी सेवा दिलेली आहे त्यातून स्वामी भक्तांना नक्कीच प्रचिती आलेली आहे, कारण ते स्वतः भक्त आपल्या नंबरला अनुभव फोन करून अनुभव शेअर करतात, सांगतात की बाबा तुम्ही मला दादांनी अशी अशी सेवा दिलती आणि मला त्याच्यातून अनुभव आला. खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे की म्हणजे ही साक्षात स्वामींनी दिलेली सेवा आहे. फक्त ते दादांच्या तोंडून आपल्याला सेवा देण्याचा प्रयत्न, म्हणजे दादा हे एक माध्यम आहेत पण ते जे बोलतात ते स्वामींनी सांगितलेलं असतं आणि ती जर सेवा आपण मनापासून केली ना तर निश्चितच तुमचा प्रश्न सुटल्याशिवाय राहत नाही. मला या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगायचं आहे आणि या यूट्यूब चालू करण्याचा पण एकच हेतू आहे की आपल्या हातून जास्तीत जास्त सेवेकरी घडले पाहिजेत, जास्तीत जास्त लोकांचे दुःख संकट दूर झाले पाहिजेत. तर कोणी म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपल्या आयुष्यामध्ये संसारिक प्रश्न खूप असतात, कोणाचा विवाहाचा असतो, कोणाचा नोकरीचा असतो, कोणाच्या म्हणजे पती पत्नीचं जमत नसतं, कोणाचा संततीचा असतो, खूप प्रयत्न केले तरी काहीच यश मिळत नाही. अशा असंख्य प्रश्न आपल्या आयुष्यात चालू असतात आणि त्यातून काय करावं काहीच मार्ग मिळत नाही. तेव्हा तुम्ही खचून जाऊ नका, नाराज होऊ नका. त्याचा एकमेव उत्तर म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे. तुम्ही कितीही जरी चुका केलेल्या असतील, किती पापं केलेली असतील तरी तुम्ही घाबरून जाऊ नका. स्वामींना शरण जा आणि मनापासून सेवा करा. निश्चितच तुम्ही म्हणजे ज्या संकटात आहात, दुःखात आहात त्यातून बाहेर निघाल्याशिवाय म्हणजे त्यातून तुम्हाला मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला शाश्वती देते. कारण मी पण मोठ्या संकटात अडकलेली होती, पण मला जेव्हा स्वामींच्या सेवेचा मार्ग समजला, दादांकडून सेवा घेतली, तेव्हा माझे खूप प्रश्न मार्गी लागलेले आहेत. आणि आज मी जी काही सकारात्मक आहे, जी काही तुमच्यासमोर बोलती आहे, ते फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळेच आहे. आणि जो काही आपल्यामध्ये बदल होतो, सकारात्मक बदल होतो, तो फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळे होतो, एवढं मी नक्की सांगते. कारण आपण इतके नकारात्मक गोष्टीमध्ये अडकलेलो असतो, आजूबाजूचे लोक किंवा जे काही सोशल मीडिया आहे किंवा आणखीन काही नकारात्मक गोष्टी असतील, त्या गोष्टींमध्ये आपण गुरफटले जातो. पण तशा नकारात्मक गोष्टींपासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल तर एकमेव पर्याय म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करा, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. तुम्ही नक्कीच आयुष्यात पॉझिटिव्ह राहिल्याशिवाय राहणार नाहीत. कारण जर तुम्ही जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सकारात्मक राहिले तरच तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडून येतात, एवढं लक्षात ठेवा. आणि आयुष्यामध्ये तुम्ही नक्की यशस्वी होता. तर तुम्हाला जर दादांकडून सेवा घ्यायची असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा डायरेक्ट दादांना कॉल केला तरीही चालेल. मी आपल्या स्क्रीनवर दादांचा नंबर देईल, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप केलं तरी चालेल, किंवा मी माझा तुम्हाला नंबर देते, त्या नंबरवरती जरी तुम्ही मेसेज केला किंवा तुमचे अनुभव शेअर केले, जे काही दादा सेवा देतात ती सेवा देऊन तुम्हाला जर काही अनुभव आले असतील तर ते अनुभवसुद्धा तुम्ही त्या नंबरवरती फोन करून मला सांगू शकता किंवा मला व्हॉट्सअप करू शकता. तर आणि दादांचं जर मठ म्हणले तर आपल्या चिंचवडमध्ये शाहूनगरमध्ये श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान म्हणून दादांचा एक मंदिर आहे, तिथे दादा सेवा देतात. म्हणजे तिथे खूप छान असं मंदिर आहे. आपल्या मुलाखतीमध्ये त्या मंदिराचे फोटो टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ आहेत. तर तिथे दादांचं तुम्हाला नक्की दर्शन मिळेल, दादा तिथे असतात. पण दादा सहजासहजी तुम्हाला मिळणार नाहीत. दादांचं दर्शन घेण्यासाठी तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागेल किंवा तुमचे जे काही जेव्हा तुमचे योग येतील तेव्हाच दादांचं दर्शन होईल, हे तितकंच खरं आहे. तर हा व्हिडिओ बनण्याचा एकच उद्देश होता की तुमच्या जर हे छोटे छोटे मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई दादांचा नंबर द्या, दादांचा नंबर द्या, आमचे पण खूप प्रश्न आहेत, किंवा काही कमेंट्स अशा पण आल्या की आम्ही मेसेज केलेले होते पण आम्हाला रिप्लायच येत नाही दादांचा, फोन केले पण फोन उचलत नाहीत. हे प्रश्न अगोदरच आपण मुलाखतीमध्ये म्हणजे क्लिअर केलेले आहेत, पण तरीसुद्धा त्याच्यावरती भरपूर कमेंट्स आल्या म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर दादा तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्कीच देण्याचा प्रयत्न करतील आणि तुमच्या सेवेला तुमच्या प्रश्नांना, तुमच्या जो काही तुमची अडचण आहे, जी काही तुमची अडचण आहे त्या अडचणीला नक्कीच दादा सेवा देतील आणि देतात.
कारण दादांची सेवा जर तुम्ही मनापासून केली तर तुमची अडचण नक्कीच दूर होईल. तर हा छोटासा व्हिडिओ होता पण खूप महत्त्वपूर्ण होता. या व्हिडिओमधून जर तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली नसतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा किंवा मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर या व्हिडिओमधून जर माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा जर तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील तर कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.